नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या या अद्भुत प्रवासात. आज आपण बोलणार आहोत या अनंत विश्वाबद्दल. जेवढं आपण पाहतो त्यापेक्षा हजारो पटीने मोठं आणि गूढ आहे हे विश्व. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा प्रॉक्सिमा सेंटोरी आहे आणि तो आपल्यापासून तब्बल चार पॉईंट चोवीस प्रकाश वर्ष दूर आहे. म्हणजे जर आपण प्रकाशाच्या वेगाने गेलो तरी तेथे पोहोचायला चार वर्षाहून जास्त लागतील. विचार करा, एवढं विशाल विश्व नक्की किती मोठं असेल. वैज्ञानिकांच्या मते आपल्या दृश्यमान विश्वाचा व्यास अंदाजे त्र्याण्णव अब्ज प्रकाश वर्ष आहे. म्हणजेच प्रकाशाचा किरण जर आज निघाला तर त्र्याण्णव अब्ज वर्ष तो धावत राहील तरी विश्वाची सीमा गाठू शकणार नाही. पण खरी गंमत म्हणजे हे फक्त दृश्यमान विश्व आहे, यापेक्षा कितीतरी पट मोठं अदृश्य विश्व असू शकतं. आता बोलूया गॅलेक्सीबद्दल. आपल्या विश्वात सुमारे दोन ट्रिलियन गॅलेक्सी आहेत. प्रत्येक गॅलेक्सीमध्ये लाखो कोटी तारे, ग्रह, उपग्रह आणि कृष्णविवर असतात. आपली गॅलेक्सी म्हणजे मिल्की वे, आकाशगंगा, आणि फक्त मिल्की वेमध्येच सुमारे शंभर अब्ज ते चारशे अब्ज तारे आहेत. कृष्णविवर म्हणजे काय? कृष्णविवर म्हणजे अशी जागा जिथे गुरुत्वाकर्षण इतकं प्रचंड असतं की प्रकाशसुद्धा तेथून पळून जाऊ शकत नाही. सगळ्यात मोठं कृष्णविवर म्हणजे टी ओ एन सहाशे अठरा. हे आपल्या सूर्यापेक्षा जवळपास सहासष्ट अब्ज पट मोठं आहे. विचार करा, जर एखादी कार कृष्णविवरात पडली तर ती तुकड्या तुकड्यात विखुरली जाईल आणि कोणत्याही चिन्हाशिवाय अदृश्य होईल. पण मित्रांनो, विश्वाचं खरं रहस्य अजून वेगळंच आहे. विश्वातील पंच्याण्णव टक्के भाग आजही आपल्या नजरेपासून लपलेला आहे. त्यातलं एक म्हणजे dark matter. हा असा पदार्थ आहे जो आपण पाहू शकत नाही, पण ज्यामुळे गॅलेक्सी एकत्र टिकून आहेत. आणि दुसरं म्हणजे डार्क एनर्जी. ही अशी शक्ती आहे जी विश्वाला वेगाने विस्तारत ठेवते. म्हणजेच जे आपल्याला दिसतं ते फक्त पाच टक्के आहे. उरलेलं विश्व म्हणजे एक प्रचंड गूढ आहे. आता प्रश्न असा आहे की एवढ्या अब्जावधी गॅलेक्सी आणि अब्जावधी ग्रहांमध्ये पृथ्वी एकटीच जीव असलेली जागा असणं शक्य आहे का? वैज्ञानिकांना अजून ठोस पुरावा मिळालेला नाही, पण केपलर टेलिस्कोपने शेकडो अशा ग्रहांचा शोध लावला आहे जिथे जीवनाची शक्यता आहे. भविष्यात कदाचित आपल्याला परग्रहवासी सापडतील किंवा ते आपल्याला कधीच पाहत असतील, कोण जाणे. शेवटी एक मोठा प्रश्न उरतो, तो म्हणजे विश्वाचा शेवट कसा होईल? काही सिद्धांत आहेत, ते म्हणजे पहिला म्हणजे बिग फ्रीज, ऊर्जा संपून विश्व गोठून जाणार. दुसरा म्हणजे बिग क्रंच, विश्व परत आकसून एका बिंदूत जाणार. आणि तिसरा म्हणजे बिग आर आय पी, विश्व एवढं वेगाने वाढेल की सगळं फाटून तुकडे होतील, पण खरं उत्तर म्हणजे कोणीच सांगू शकत नाही. मित्रांनो, विश्व म्हणजे एक कोडे आहे. जितकं आपण त्याबद्दल जाणून घेतो तितकंच ते आणखी गूढ होतं. आपली पृथ्वी फक्त धुळीच्या कणांसारखी आहे या अनंत आकाशात. कदाचित आपण खूपच लहान आहोत, पण आपल्या कुतूहलामुळेच आपण या अनंत विश्वाची रहस्य शोधत राहणार आहोत. जर तुम्हाला ही सफर आवडेल असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, या विश्वात आपण एकटे आहोत की अजून कोणी आहे?